आज परवा जी घटना नागपूर येथे घडली, त्यातून हिंदू मुस्लिम वाद निर्माण होऊन अशांततेची परिस्थिती नागपूरमध्ये निर्माण झाली होती. तशाच प्रकारची परिस्थिती एखाद्या क्षुल्लक कारणावरून आपल्या वसमत शहरामध्ये घडू नये म्हणून एक कायदेशीर प्रक्रिया आणि एक सामाजिक जबाबदारी असं समजून आपण आज शांतता समितीची बैठक जी आहे ती वसमत शहर इथं आयोजित केली होती. बऱ्यापैकी हिंदू, मुस्लिम आणि इतर धर्मीय देखील आजच्या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. तर वसमत शहरातली शांतता आणि कायदा व सुव्यवस्था ही अबाधित राहावी हे आपलं प्रथम धोरण आहे. त्या अनुषंगाने आजच्या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीमध्ये जमलेल्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी कुठल्याही तशा स्वरूपाची घटना घडणार नाही याबाबत पोलीस प्रशासनाला आश्वस्त केलेलं आहे. आम्ही देखील अशा काही स्वरूपाची घटना घडण्याचे कुठे काही चान्सेस असतील, त्या संबंधानं काही एखादी टीका टिप्पणी कुठं होत असेल तर त्याबाबत आपण पोलीस स्टेशनला कळवावं. त्यानंतर पोलीस स्टेशन पुढची कायदेशीर प्रक्रिया त्यामध्ये राबवेल आणि जी होणारी सिच्युएशन आहे किंवा जी परिस्थिती पुढे चालून आपल्या कंट्रोलबाहेर जाईल ती वेळेच आपल्याला हाताळणं शक्य होईल या दृष्टीनं सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. वसमत शहरामध्ये आतापर्यंतचा इतिहास मागच्या काही घटना सोडल्या तर आतापर्यंत शांतता राहिलेला आहे. इथून पुढेही ती शांतता तशीच अबाधित राहील या दृष्टीनं आपले प्रयत्न चालू आहेत. आपल्या माध्यमातून माझं नागरिकांना आवाहन आहे की जर कुठेही कायदा व सुव्यवस्था निर्माण होईल अशा स्वरूपाची एखादी घटना जर घडत असेल किंवा एखादा मेसेज कुठे व्हॉट्सअपवर, इतर समाज माध्यमावर जर व्हायरल होत असेल तर त्याबाबत आपण पोलीस स्टेशनला कळवावं. आम्ही त्यामध्ये जेवढं लवकर होईल तेवढं लवकर कारवाई करून ती जी घटना आहे ती आपल्याला त्या ठिकाणी थांबवण्यासाठी प्रयत्न करता येतील. नागरिकांनीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जी काय मेसेज, जी काय क्लिप्स सोशल मीडियावर व्हायरल होतात त्याची आपण खात्री केली पाहिजे. ते खरं आहे, खोटं आहे, कुणाच्या आयडीवरनं ते हे केलेलं आहे, ते फेक आयडी आहे का, या सगळ्या गोष्टींची आपण खातरजमा केली पाहिजे. त्याबाबत रितसर पोलीस स्टेशनला येऊन आपण तक्रार नोंदवली पाहिजे. पोलीस आपल्या पद्धतीनं कायदेशीर प्रक्रिया करून त्याच्यामध्ये कारवाई करतील. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना हमी देतो की त्यामध्ये शक्य तेवढ्या लवकर आपल्याला कारवाई करता येईल.